नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी सेविका, आरोग्य सेविकावर सर्वेची जबाबदारी, शिक्षकांचीही घेतली जाईल मदत. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. सोलापूर राज्यातील सर्वच कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीच्या उत्पन्नाचे साधन कोणते, तो काय उद्योग, व्यवसाय, नोकरी करतो या बाबीची माहिती संकलित करण्यासाठी एप्रिलमध्ये आता आर्थिक गणना होणार आहे. अंगणवाडी सेविका व आरोग्य सेविकांच्या माध्यमातून ही गणना केली जाणार असून साधारणतः 2 ते 2.5 महिने हा सर्वे चालणार आहे. प्रत्येक 10 वर्षांनी लोकसंख्येच्या अनुषंगाने जनगणना केली जाते, पण 2011 नंतर आतापर्यंत जनगणना झालेली नाही. 14 वर्षे होऊनही देशाची, राज्याची लोकसंख्या किती वाढली याचे ठोस उत्तर कोणाकडेच नाही. तत्पूर्वी प्रत्येक कुटुंबाची आर्थिक गणना होणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील 10 लाख कुटुंबाचा हा सर्वे होणार असून त्यातून प्रत्येक कुटुंबातील म्हणजेच जिल्ह्यातील एकूण लोकसंख्येपैकी किती लोक कमावते व किती लोक शिक्षण घेत आहेत, किती लोक काहीच काम करत नाहीत याची माहिती समोर येणार आहे. या सर्वेसाठी मनुष्यबळ कमी पडल्यास शिक्षक संघटनाशी देखील चर्चा केली जाणार आहे. केंद्र सरकारकडून त्यासंदर्भात राज्य सरकारला पत्रव्यवहार करण्यात आला असून महाराष्ट्रात हा सर्वे सुरू होण्यापूर्वी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले जाईल. एप्रिल ते जूनपर्यंत चालणार सर्वे. प्रत्येक कुटुंबाची आर्थिक गणना करण्यासाठी अंगणवाडी सेविका व आरोग्य सेविकांची मदत घेतली जाणार आहे. त्यांना प्रत्येक 300 कुटुंबाचे टार्गेट देऊन हा सर्वे पूर्ण केला जाणार आहे. शाळांना सुट्टी लागल्यावर एप्रिल ते जून या 3 महिन्यात ही गणना होणार असल्याची माहिती जिल्हा सांख्यिकी कार्यालयाने दिली. या सर्वेतून कोणत्या वयोगटातील व्यक्ती, तरुण तरुणी रोजगार, व्यवसाय, नोकरी करतात किंवा करत नाहीत हे स्पष्ट होईल. त्यानुसार कोणत्या घटकासाठी शासनस्तरावरून उपाययोजना करता येतील हे निश्चित केले जाणार आहे. गट करून कर्मचाऱ्यावर गणनेची जबाबदारी. सोलापूर जिल्ह्यातील सुमारे 10 लाख कुटुंबाची आर्थिक गणना केली जाणार असून त्याचे नियोजन सुरू आहे. प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती काय काम करतो, त्याच्या उदरनिर्वाहाचे प्रमुख साधन काय याचा सर्वे एप्रिलपासून केला जाणार आहे. अंगणवाडी सेविका व आरोग्य सेविकांच्या मदतीने हा सर्वे केला जाईल. दिनकर बंडगर, उपसंचालक, जिल्हा सांख्यिकी कार्यालय, सोलापूर.